नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पहिले हजार रुपये कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे. पण त्या अगोदर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की वीस वर्षा अगोदर तुमच्या पूर्ण फॅमिलीचा एका महिन्याचा खर्च किती होता? भरपूर जण तर सांगू शकणार नाहीत, पण जे तीस वर्षापेक्षा जास्त वय आहे तर ते मला वाटतं कदाचित सांगू शकतात. आणि जर तुम्हाला आठवत असेल किंवा तुम्ही कोणाला विचारून सांगू शकत असाल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट वाचून बाकीच्या जणांना खूप मजा येईल की वीस वर्ष अगोदर पूर्ण फॅमिलीचा खर्च एका महिन्याचा किती येत होता. तर आता इथं मी बाकी दुसऱ्या कोणाचं एक्झाम्पल घेत नाही, मी माझं स्वतःचंच एक्झाम्पल घेतो की वीस वर्षा अगोदर माझ्या फॅमिलीचा किती खर्च होता. तर वीस वर्षा अगोदर मी फोर्थ क्लासमध्ये होतो. वडील तेव्हा वारलेले होते, तर आई एकटीच होती घरामध्ये काम करणारी. तर आई तेव्हा दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जायची आणि वीस रुपये रोज मिळायचा. तर वीस रुपये रोज म्हणजे सहा दिवसाचे होतात एकशे वीस रुपये, म्हणजे एकशे वीस आणि एका महिन्याचे झाले जवळपास पाचशे रुपये. आणि आमचं थोडंसं शेत होतं तर गहू बाजरी वगैरे त्याच्यामध्ये यायची खाण्यापुरती. तर असं चारशे पाचशे रुपये आईचे कमाईचे पैसे यायचे, म्हणजे जवळपास पाचशे सहाशे रुपयामध्ये पूर्ण एका महिन्याचा खर्च चालायचा. आणि तेव्हाही आम्ही घरामध्ये तिघेच जण होतो, मी, माझी आई आणि माझी बहीण. आणि आता सध्याही घरामध्ये आम्ही तिघेच जण आहोत, मी, माझा मुलगा आणि माझी मिसेस. दुर्दैवानं माझी आई आज आपल्यासोबत नाही आहेत. एक वर्ष अगोदरच त्यांच्या दुर्दैवाने त्यांना देवाज्ञा झाली. तर आता सध्या आमचा घराचा पूर्ण खर्च आहे पंचवीस ते तीस हजार रुपये, तरीसुद्धा आम्ही खर्च खूप कमी करत आणला आहे. तर अगोदरचे पाचशे सहाशे रुपये कुठे आणि आज पंचवीस तीस हजार रुपये कुठे? जर आपण याला बघितलं की किती गुणा महागाई वाढली किंवा किती गुणा माझा खर्च वाढला, तर चाळीस गुणा खर्च वाढला आहे सहाशे रुपयापासून पंचवीस हजारापर्यंत. आणि जर असाच विचार आपण केला की वीस वर्षानंतर माझा खर्च किती राहील, जर चाळीस गुणा खर्च वाढला तर खर्च किती राहील, तर याची टोटल येते दहा लाख रुपये. म्हणजे दहा लाख रुपये खर्च असेल वीस वर्षानंतर माझ्या फॅमिलीचा. आणि जर मी म्हटलं की नाही, मी आता याच्या पुढे एवढा खर्च वाढू देणार नाही, मी थोडासा खर्च कमीच करत ठेवेन, आणि जर वीस गुणा जरी वाढला तरीसुद्धा महिन्याचा खर्च राहील पाच लाख रुपये. तर एवढा खर्च आणि एवढी महागाई दिवसेंदिवस वाढत जात आहे. तर या स्पीडनं आपली कमाई, आपला पगार, आपला पैसा वाढतोय का? जर नसल वाढत तर जी लाईफस्टाईल आज आपण मेंटेन करतोय तर ती लाईफस्टाईलसुद्धा आपण वीस वर्षानंतर मेंटेन ठेवू शकणार नाही. का? कारण वीस वर्षानंतर महागाई खूप वाढलेली असेल. आपल्याला वाटतं की जुने लोकं तर जगत आले एवढ्या पैशामध्ये, आपण पण जगून घेऊ. पण जुन्या लोकांची गोष्ट वेगळी होती, कारण ते खर्च फक्त गरजेच्या ठिकाणी करत होते. पण आजच्या पिढीला आपल्याला मोबाईल पाहिजे, बाकीच्या गोष्टी पाहिजे, टी व्ही पाहिजे, सर्वच पाहिजे आपल्याला. तर त्यामुळे आपला खर्च वाढलेला आहे. तर वीस वर्षानंतर जर आपल्याला ही लाईफस्टाईल मेंटेन ठेवायची असेल तर आपल्याला आपल्या कमाईला वाढवणं गरजेचं आहे. आणि या एवढं सगळं होत असतानासुद्धा आपण आपले पैसे सध्या पण कुठं ठेवतो? सेव्हिंग अकाउंटमध्ये, एफ डीमध्ये. तर इथं आपले पैसे महागाईपेक्षा जरीसुद्धा ग्रो होत नाहीत.
तर एवढं सगळं झाल्यानंतर आता म्हणलं यावर उपाय काय, तर उपाय एकच आहे. ज्या स्पीडनं महागाई वाढती आहे तर त्या महागाईपेक्षा जास्त स्पीडनं आपले पैसे वाढायला पाहिजे. तर आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी काय काय ऑप्शन्स आहेत, तर पहिलं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता गोल्डमध्ये. गोल्डमध्ये मागच्या वीस वर्षामध्ये गोल्डनी दहा बारा पर्सेंट रिटर्न दिलेले आहे, तर गोल्डमध्ये सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. नंबर दोन आहे म्युच्युअल फंड्स. तर म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा जर इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला पंधरा पर्सेंटपेक्षा जास्त किंवा पंधरा पर्सेंट रिटर्न हे आरामशीर भेटू शकतात. कुठेही दिमाग लावायची गरज नाही किंवा आपल्याला जास्त माहिती असण्याची म्युच्युअल फंडमध्ये गरज नाही. तिसरं, तुम्ही ई टी एफमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतात. म्युच्युअल फंड आणि ई टी एफ थोडंसं सेमच असते, जास्त काही फरक नसतो, तर तुम्ही ई टी एफमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि चौथा आहे स्टॉक मार्केट. तर आता तुम्ही म्हणाल की स्टॉक मार्केटमध्ये आम्हाला किती रिटर्न भेटेल, तर स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला किती रिटर्न भेटेल याची नो गॅरंटी आहे. का? कारण तुम्ही कोणते स्टॉक निवडलेले आहे, कुठलं ॲनालिसिस करून घेतलेले आहे आणि याला कधीपर्यंत होल्ड करणार आहे, म्हणजे याची काही गॅरंटी नाही आहे. म्हणून मी सांगत असतो की इंडिव्हिज्युअल तुम्ही जर तुम्हाला डीपमध्ये नॉलेज नसेल तर स्टॉक निवडायला नाही पाहिजे. का? कारण आपल्याला नाही माहिती की ते किती रिटर्न भेटू शकते किंवा कुठली इंडस्ट्री पुढे जाणार आहे, कुठल्या सेक्टरला पुढे फायदा होणार आहे, तर बऱ्याच गोष्टी असतात. म्हणून या गोष्टींमध्ये नाही पडलेलं तर मला असं वाटतं चांगलं आहे. मी पण स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, पण मला आता असं वाटतं आहे की म्युच्युअल फंडमधली इन्व्हेस्टमेंट माझी चांगल्या पद्धतीने ग्रो होती आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं मला दिमाग लावायची सुद्धा गरज पडत नाही. स्टॉकमध्ये आपल्याला बघावं लागतं की कुठल्या कंपनीचं प्रॉफिट कमी होतं आहे, कुठले वाढतं आहे, कशामुळं वाढतं आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी असते, पण इथं वेळसुद्धा आपला जातो. त्यामुळे माझं मत आहे की म्युच्युअल फंड थोडंसं सेफ आहे आणि आपल्याला परत त्याला ट्रॅक करायचीसुद्धा गरज नाही आणि पंधरा पर्सेंटपर्यंत आपला आरामशीर रिटर्न भेटून जाऊ शकता. तर मला म्युच्युअल फंड थोडेसे जास्त आवडतात. तर म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा भरपूर लोकं तीन वर्षाच्या आत त्यांचे पैसे विड्रॉ करून घेते. तर या पाठीमागं कारण काय, तर मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगतो. समजा एखाद्या व्यक्तीने दोन हजार एकोणावीसमध्ये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट चालू केली होती आणि ती इन्व्हेस्टमेंट चालू केल्यानंतर एक वर्ष त्यांना वाटले की माझे पैसे वाढत आहे, ठीक आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि दोन हजार वीसमध्ये कोरोनामध्ये क्रॅश झाला, तर त्यांना वाटले की माझे जे पैसे लावलेले होते, उदाहरणार्थ समजा एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते, तर त्यामध्ये वीस हजार रुपये मायनस झाले, म्हणजे माझं नुकसान झालं आहे वीस हजार रुपयाचं. आणि हे असं दिसल्यामुळं ते घाबरून त्यांचे म्युच्युअल फंड सेल करून टाकतात आणि यामुळे काय होतं, त्यांना वाटतं म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा माझं नुकसान झालं. पण जर इथं बघितलं आपण, जर समजा त्या व्यक्तीने दोन हजार एकोणीसमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती आणि दोन हजार वीसमध्ये मार्केट क्रॅश झालं होतं, तरी ती घाबरण्याची काही गरज नव्हती, कारण त्यांनी इन्व्हेस्टमेंट एका वर्षासाठी थोडीच केली होती, इन्व्हेस्टमेंट तर तर लाँग टर्मसाठी केली होती. दोन हजार वीसमध्ये मार्केट क्रॅश झालं होतं, पण दोन हजार एकवीसमध्ये मार्केट हे जवळपास डबल झालं होतं. तर लोकं ही गोष्ट समजू शकत नाही आहे, त्यांना म्हणजे ही गोष्ट कळत नाही की जे लॉस आपल्याला दिसतोय तर हा तर पेपर लॉस आहे, खरा लॉस आपल्याला तेव्हाच होतो जेव्हा आपण म्युच्युअल फंड सेल करतो. म्हणून जर म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करताय तर तुम्हाला माहिती पाहिजे की आपण कशासाठी गुंतवणूक करतोय, आपलं गोल काय, आपण कशासाठी इन्व्हेस्टमेंट करतोय, पाच वर्षासाठी करतोय, सात वर्षासाठी करतोय की दहा वर्षासाठी करतोय. जर तुमची इन्व्हेस्टमेंट पाच वर्षासाठी असेल, दहा वर्षासाठी असेल, तर मध्ये मार्केट क्रॅश हो काही हो तुम्हाला काय फरक पडणार आहे, कारण दहा वर्षापर्यंत मार्केट थोडीच डाऊन राहणार आहे किंवा मार्केट क्रॅश थोडीच राहणार आहे. मार्केट तर ग्रो होणारच आहे. म्हणून मार्केट क्रॅश हो काही हो तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की समजा आता हे लोकं म्हणताय की दोन हजार चोवीसमध्ये मार्केट क्रॅश येणार आहे, काय होणार आहे, समजा झालं पंधरा वीस टक्के मार्केट क्रॅश तरी तुम्हाला काय फरक पडणार आहे, कारण तुमची इन्व्हेस्टमेंट तर लाँग टर्मसाठी आहे. तुमचं गोल पाच वर्षानंतर सात वर्षानंतर आहे. म्हणून मार्केट क्रॅशला बिलकुल घाबरायचं नाही. तुम्ही जर योग्य फंड निवडलेला असेल तर त्या फंडमध्ये लगातार इन्व्हेस्टमेंट करत राहायची. तर आता मी इन्व्हेस्टमेंटचे दोन फायदे मी तुम्हाला सांगतो. पहिला फायदा हा आहे की तुम्ही इन्व्हेस्टमेंट कुठे बी करा, एफ डीमध्ये करा, म्युच्युअल फंडमध्ये कुठेही करा, पण यात पहिली एक गोष्ट तर होतेच म्हणजे तुमचे पैसे मागे पडत जातात आणि पैशाला पैसे जुळत जातात. इन्व्हेस्टमेंटमध्ये दुसरा फायदा हा होतो की इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुमचे पैसे तर मागे पडताच आहे, पण त्या पैशाला व्याजाला व्याजसुद्धा लागतं आहे. म्हणजे जसं तुम्ही कामाला जाता आणि तिथून तुम्हाला पैसे येतात, तसंच तुमच्याजवळ जे पैसे आहेत ते सुद्धा कामाला लागतात आणि अजून पैसे कमवतात. म्हणून हा दुसरा फायदा होतो की कंपाऊंडिंगमुळे तुमचे पैसेसुद्धा वाढत जातात. तर हे दोन फायदे इन्व्हेस्टमेंटमुळे होतात. तर पहिले हजार रुपये मी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं पसंत करेल आणि मी म्युच्युअल फंडमध्येच इन्व्हेस्टमेंट केलेलीसुद्धा आहे. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला तुमचे पहिले हजार रुपये कुठे इन्व्हेस्टमेंट करायला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, गुंतवणुकीची आदत तुम्हाला भविष्यामध्ये सुख, समृद्धी आणि संपत्ती असलेलं आयुष्य जगण्यास मदत करू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.